या लय कडू लागते का? होय का?
हा. काय म्हणत होता नासक्याचं अजून?
हे काय सांगून त्याचं गायन तेवढं कमीच आहे गारानं लाका.
माझी एक लाख रुपये उधारी.
अय तात्या, काय म्हणतोय रे?
हे बघ नाव घेतलं ना आलं.
हो तात्या, कसं आहे? हा हा
हिथं हवा घालाय पैसे तुमच्याकडे कुठं दादा, आमचं काम केलेलं पैसे द्या की राव.
बघू वाजले बाहेर नोटाचा.
ओके ते बघ तात्या, तुझ्याकडे लय महत्वाचं काम आहे एक.
हा हा
तुझं पैसे किती झाले तर?
माझे पंचवीस हजार.
हो, दोन हजाराच्या नोटा आहेत सगळ्या. आणि आता जर गावात काय बोंबलत फिरला का नाही बुडत आणि पैसे दिल्यात आणि बुडावल्यात आणि ही, तर तुझ्याकडे बघतोच मग.
हा
काय पोपटराव, तुमचं किती येतं?
माझं दोन हजार रुपये इथं
अरे पोपटराव, एकच दिवस होता. घे जाऊ का?
राव, दोन हजारच राव, चार दिवस काम केलंय राव काय.
पहिला हे नासकी आवलाद लय उदार झाली आज.
हा
पैसे आलं बा आपलं. पोपटराव,
अरे तुला नाही दिलं का?
हे मी तुझे घेतले होते बाजारला, ते मला परत बोलू नको.
बर
हम्म चल, मला लय उधाऱ्या द्यायच्या लोकांच्या.
आयला
हे नाव खराब झालं या कुठं दादामुळं.
ना, पण तुला लयच मोठा बंडल दिला लागा त्यांनी का रे?
हा ते खपावतो ना त्याच्या वावरात मारणाचं.
अरे मला दोनच नोटा दिले
हा मग काम किती केलं तू? येऊ का? चल
आणि ही राहिलेलं कोण घ्यायचं?
घे माझ्याकडून तुला
कुठं कुठं चालला तो तात्या?
मसनात.
यायला ही येडच हायला का वाईस.
कधी घरकुलात नाव यायचं?
अरे तू कधी कामच केलं नाही माझं तर तू
आपण ते सरपंचाला विचारलं होतं की दहा पाच रुपये दिले त्याला.
काय? अरे तू धापास द्यायचं माझजवळ द्यायचं, त्यांचं काम ह्याच काम केलं तर ते काम होणार.
कशासाठी तुम्हाला द्यायचं आता? आपण ते त्यांनी करायला लावलं होतं की
काय तू माझी गाठच घेतली नाही. करते का संध्याकाळी
आपण करतो की मग माझं काम करायला लावा.
बारला यावं लागेल?
येतो की, येतो येतो की.
हा संध्याकाळी बघा तुझं काम उद्या झालंच.
हा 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 नक्की.
तू सांग नको ही
परत
ना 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 ना
काकाचा शब्द आहे.
आला यो माझं घरकुलाच
ना ना
हा
घरकुलाचं काम करायला लाव.
तुम्ही माझ्या घरी येऊन पैसे मागितलंच का म्हणून?
का दिले चूक झालती का?
का
माझ्या विश्वास नाही तुमचा.
विश्वास असता तर घरी आलोच नसतो.
मग मग घरी का मागितले?
तो पैसे का दिले नाही?
मला मागितलं ना.
अहो तो पैसे न दिल्यामुळे मी मागितलं तुला. ही बी देणार तो
आत्ता देतो.
दे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे
दमाने माझं
आणि ठीक आहे.
बरं झालं दिलं.
आले आता थांबा,
हा हा हा
आता
हा.
मला नको काय सांगायचं त्याला.
अरे आता इरबळ खोळांबलो होतो म्हणून तुझ्या घरी आलतो.
हम्म
आता आपण कशाने पाहिजे?
तू थांब रे, आपण तिघ जाऊ आता.
भेटलं पैसे भेटलं, माझ्या दारात पाऊल नाही ठेवायचं आता.
हा भेटलं, हा भेटलं. आता आता थांब, नीट जा, नीट नीट.
दमाने बोकांनी पडशील.
हा थांब थांब, आता आपण दोघं जाऊ.
हा काका बर ऐका की ऐका की आता आता काय करायचं?
पैसे आले. हा आता तुझं काम झालं रे, तुझ्या पैशाची मला आता गरज नाही.
हा होय ना, पण ती परत
हा देत नाही, तू थांब थांब, नीट बसव, नीट बसव.
हा आता दमाने दमाने काका.
अरे नीट ना, चल चल, उठव मला, उठव उठव की काय तुझ्या तुला उठ म्हटलं, नीट उठ ना.
हा काय काका मला उठवत म्हणताय तुम्ही, कसं काय करायचं म्या?
हा उठव की. हा कसं करायचं, असं कुठं असतं, इज्जत जाईल की का काकाची.
हा हे दमाने की आता.
हा खाली बस, चल.
आयला काय लागा तात्याला लगेच पैसे मिळाले लागा, पळून गेला लागा लगेच. म्हणजे म- मित्राची काय ही किंमतच नाही. पण जाऊ दे, पैसे दिले त्या कुठं दादाने. आणि
पोपटराव
का हो?
पोपटराव राव काय राव, मागाशी माझ्या ध्यानात गेलं, पण बरं झालं तात्या होता तिथं.
काय बर.
हो काय माहिती आहे का, आमच्या आपाच्या माग ईडी लागली, ईडी.
हा हा कुठली ईडी?
अहो ती इन्कम टॅक्स वाली नसत्यात वय ते.
हा मग तसं म्हणा की राव.
आमचं काय झालंय, आमच्याकडे आहेत पैसे लय, त्याच्यामुळे ईडी लागली माग.
बर.
तर एक काय केलंय माहिती आहे का, आम्ही गावातल्या लोकांना पाचशेच्या नोटा देतोय आणि त्यांच्याकडून तर आपलं इमानदारीने चारशे रुपये घेतोय.
हा. हा बर.
तर तुमच्याकडे काय सुट्टा असलं तर तुम्हाला हजार दोन हजार देतो, मला चा द्या.
हा.
हा
आयला मगाशी राव तुम्ही दिलेला आहे तर बरं का त्यात सुट, पण आता किती ते मला मी बी काय मोजलं नाही. तुम्ही बी माझा पगार राव दोन दिवसाचा कमी दिला राव गोटू दादा.
दे पोपटराव, एकच दिवस होता तरी मी हजार रुपये दिलेत तुम्हाला. बरं का किती येतं बघा.
हाय तर हे काय चारशे रुपये हात
नाही हो का, हो तुम्हाला एक नोट धरा, द्या चारशे ती. अजून आहे ते की ही काय.
नाही ते राहू द्या, मला लागत्यात राव, तुकडा फेकडा आणायचा म्हणलं तर लागत्यात.
आणि ह्या स्कीमबद्दल कोणाला काय सांग नका, मी मी फक्त ठराविक लोकांना स्कीमबद्दल माहिती दिली आहे.
नाही नाही होय का?
हो म्हणजे एकदम माझ्या जवळची माणसं जी आहेत का नाही त्यांनाच, तात्याला सुद्धा सांगितलं नाही अजून ह्या स्कीमबद्दल मी.
हा हा, राव काय त्यात तर मी राव आमचा सगळा राव बिमोड केला राव सर.
हां बेमोड केला पण फायदा किती करून दिलाय हे डोक्यात येतंय का नाही तुमच्या? हा जाऊ का?
कशाचा फायदा राव, चांगलं राव दोन गोट पोटात गेला असतं तर पैसे दिले गेले की तुमच्या मागं पळत आले राव ते.
अहो उद्या उद्या दोन क्वार्टर येतील, एवढं पैसे दिले तुम्हाला.
हे कशाचं दोन कोठरा राव.
जावा.
याला पण मला काय म्हणायचं या ही पाचशे देतंय आणि आपल्याकडून चारशे घेतंय. ह्याला व्यवहार बिवहार कळतो का नाही? ह्याला का ही ह्याच्यामुळेच लागा ती आ, बाप ह्याच ह्याच्या हातात व्यवहार देत नाही पैशाचा, येडत हाय व्हायच.
एखादं तरी घावल म्हणलं पिकल्याला, पण काय अ, कुठं सरळ झाडावर चाललायस का काय वैर आता? अरे नाही पिकलं मुडदे अजून एक बी.
मग काय चापती, काय उंदीर गेला का काय झाडा तुझ्या?
झाडा उंदर जाते ती का?
हम्म नाही
हा आता तू एवढा मोठा उंदीर जातोयस की येता जाता बघतोय नेतोय काढून, एक तरी ठेवतोयस का? हा
राहू दे, नको बोलू काय.
अगं बाया कुठनं काढलाच बंडल तरी? अरे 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 काय लॉटरी बिटरी लागली काय तुला?
ही घे ही घे
हा
ही घे.
हा अरे कुठनं आणलंस तात्या एवढं? आता ग
थांब, हा
असं काय करतोय? आणि एवढंच दिलाच वय?
नंतर देईन. हम्म असं गुशीवान तोंड नको करू. मला राहून प्यायला उलशक
अरे मुडदे हाय तर देऊन टाक की पैसे सगळं.
Then मावशे, सगळा गाव मागे लागलाय, त्यांना देऊ नको.
अख्ख्या गावाची उधारी करून ठेवलीस का?
काय करणार, त्या गुडू दादा टायमावर पैसे देत नाही, लय अवघड आहे. येऊ का मी?
ये बाबा ये, बरं झालं एवढं तरी मिळालं.
मावशे मावशे येऊ का?
आ, कशाला रे येऊ का? अजिबात येऊ नको, बाहेर हो.
असू दे असू दे.
अरे कशाला आलायस तू घरात आत?
अगं मावशे लय महत्वाचं काम आहे, तुला माहिती आहे का?
काय आहे तुझं महत्वाचं?
अगं मावशे आमच्या आप्पांच्या मागे ईडी लागली, ईडी,
ईडी लागली?
Income tax.
आ, ती कसलं असतं अजून?
अगं ती ज्याच्याकडे लय पैसे असतात का नाही त्याच्या मागं लागतं ती.
होय
हो, तेवढ्याशा पैशाला नाही त्याला लय पैसे लागतात.
मग?
एक काम कर की, काय कर माहिती आहे का, तुझ्यासाठी एक स्कीम आणली मी.
हा कसली रे?
मी पाचशे रुपये तुला देणार आणि त्याच्या बदल्यात तो मला चारशे रुपये द्यायचं, शंभर रुपये तुझा फायदा होतोय.
हा होय का?
हो करते का नाही तर मला गावात दुसऱ्याला बघायला, तू आपल्या जवळचा माणूस आहे म्हणून आलोय तुझ्याकडे.
करते करते बघू दे देते.
दे पैसे. तात्या अय तात्या,
काय व भाऊजी?
वहिनी तुम्ही वय
का हो?
वहिनी तात्या कुठे हो?
ती गेले ते गावात.
गावात आहे. बरं झालं तो नाही घरी.
का?
वहिनी तुमच्याकडे काम आहे. काय झालं माहिती आहे का, आमच्या आप्पांच्या मागं पोलीस लागलेत.
ते पोलीस म्हणतात की डुप्लिकेट नोटा छापायचा कारखाना आहे तुमचा म्हणून. पण आहे का हो आमचा आप्पा आहे का तसं? तुम्ही इतके दिवस ओळखताय आमच्या आप्पाला, आहे का नाही?
नाही बाय, ती तर लय गरीब आहेत, सगळ्यांची मदत करतात. हे कुठनं आणलं?
वहिनी काय झालंय माहिती आहे का, माझ्याकडे पैसे येतं काय बरं का, तर ते पैसे काय करायच्यात मार्केटमध्ये आपलं पांगवायच्यात.
हा हा
तर काय करायचं, गरीब गरिबांना बघून आता तुमच्याकडे चारशे रुपये असलं का नाही तर मी तुम्हाला पाचशे रुपये देणार, तुम्ही मला चारशे रुपयाचे दोन नोटा द्यायच्या सुट्ट्या, आणि मी तुम्हाला पाचशेची नोट देणार.
होय,
हो, अशी स्कीम काढली मी गरिबांसाठी फक्त.
माझ्याकडे नाहीत आता पैसे.
अहो बघा की वहिनी ठेवलेलं ही, मी तात्याला काही सांगत नाही अजिबात.
नको, नाही तर
अहो वहिनी तुमच्याकडे जर हजार रुपये असतील का नाही तर तुम्हाला दीड हजार रुपये भेटून जातील. विचार करा, असा मौका परत परत येत नाही. मला काय तुम्ही नाही म्हणलं की मी कोणाला तर कोणाला तर देणारच आहे.
हजार नाही तर बाबा, चारशे आहेत तर माझ्याकडं. तुम्ही त्यांना काय सांगू नका, पण त्यांना लपवून ठेवले तर मी, नाही तर ती दारूच्या ह्याच्यात उडवत त्याला.
अहो अहो मी काहीच सांगत नाही. एक तुम्ही काम करा, तुम्ही ऐका काय करा वहिनी माहिती आहे का, घरातनं जेवढं लपवल्यात ना पैसे तेवढं आणा, तात्याला मी काही सांगत नाही. अहो नाही सांगत, जावा.
बरं थांबा आणते.
होय ग लक्ष्मी, भाजीची पेंडी लय भारी भेटली बघ तुला.
हा. आलती ती बाई, ती घेतली तिच्याकडनं.
होय, तुला माहिती आहे का ती पलीकडची छबूबाई, तिची पोरगी गेली की पळून त्या राम्याबरोबर म्हणतात वाटतं.
हम्म. काय? हा. हा, मग ते हाय तशीच हाय ती, नाही पुरीवर ध्यान देत ती बाय.
हा ना, आणि मलाच म्हणती सारखी तुझ्या नातू ध्यान ठेवू, तुझा नातू लय फास्ट गाडी चालवतो आणि आमच्या आळीला इथून सारखा इकडं बघतो आणि तिकडं बघतो, सारखी म्हणती बघ.
हम्म. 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 हा. हम्म. अगं ते बायाच तशा आहेत त्या, स्वतःच ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, कुणावर ध्यान देत नाही. त्या पोरगी सुटली मोकळी. काय?
काय काय चालले ते?
काय नाही बाय, काय म्हणते
अगं मावशी, हजार रुपये आहेत का तुझ्याकडं?
का ग?
दे की, मला लागत होतं.
अगं इचरायचं बघायचं का डायरेक्ट दीच म्हणायचं वय, हायत नाही तर जवळ.
तुझ्याकडे पैसे नाहीत असं होईल का कधी?
हम्म. का डायरेक्ट आली की पैसेच मागाय सुरुवात केली, कशाला ग?
अगं ती काय झालं, मला द्यायचं होतं जरा. तू मी सकाळी गुड्डू दादाला हा बाराशे रुपये दिलं तर गुड्डू दादाने मला आठशे वाढवून दिलं, म्हणजे दोन हजार आलं.
हम्म. हम्म. हं.
मग म्हणलं वय तुझ्याकडून घेऊन त्यांना देते, मी तुला दोनशे वाढवून देईल परत.
मीच गोटू दादाला देते की पैसे, तुला द्यायची आणि तू वाढवून आणायची, त्यापेक्षा मी देते की.
तुला पण दिल्या तर वय?
म्हणजे दिलं तरी मला
अगं मी तर सकाळीच घेतल्या तर.
सकाळीच घेतलं वय.
होय,
बघ बाय, तासभर माझ्यापाशी गप्पा मारत बसली, ह्याचं त्याचं सांगत, मला सांगितलं का फायद्याचं? बघ कशी आहे.
अगं
का ग?
हा स्वतःच म्हण, हा स्वतःच म्हणलं की लगेच कसं केलं आणि माझं मला सांगितलं का फायद्याचं?
सांगणारच होती की.
नाही ते सांगत. हा.
अगं बसलो होतो आपण जरा, चाललं होतं इकडचं तिकडचं.
हं. अगं पण सांगायचं असतं फायद्याचं दुसऱ्याचं सांगण्यापेक्षा.
फायद्याचं नाही सांगणार बघ, दुसरं सांगितलं.
हा बघ ती माझ्याकडे पैसे आणि मीच गोटू दादाला देते पैसे.
सगळंच घेऊन या, तेवढाच आपला फायदा होईल.
हा.
तुला तर बघ वाईट दम निघता. सांगितलंच असतं की मी तिला आता बोलत बोलत.
कधी सांगणार होती तू? मला सांगितलं का तू? हा एवढे मी तुला सगळं सांगते मावशे, तू सांगितलं का मला काय?
अगं पण मी सांगितलंच होते की तिला आता.
त्याचं जाऊ दे, तू मला बी नाही सांगितलं. तुला सकाळी भेटलं, मला आता शिक दिलं ते.
होय.
ओ नाना,
हा.
अं, हे अं, तुमचे उधारी धरा राव, लय दिसाची राहिले या.
हा, बरं झालं पोपटराव, मला बी आता माल आणायचा आहे.
ते देऊन टाकाव म्हणलं राव, काय तुम्ही कुठं बी माणसा कोणसात पैसा मागायला लागला राव, सोयना राव उभा राहायची राहिली.
हा, थांबा एक मिनिट हा.
बरं बरं, थांबले ना का आपल्याला काय काय नाही, आज लय निवांत आहे आपण.
हॅलो, हा इन्स्पेक्टर साहेब, अहो चलनात न नकली नोट आल्या त्या. हा हा, एक माणूस घेऊन आलाय. हा, या लवकर लवकर या. हा हा, लवकर या लवकर या.
आता काय करते, ह्या पाचशेची एक साडी घेते, हजाराचा पोराला चांगला ड्रेस घेते आणि बाकीचं आहेत ना ते मिक्सरला ठेवते. अजून गुडू दादा आला ना अजून त्याच्याकडून घेईल.
पैसे कुठून आणले एवढं?
माझा इथं ती पैसे लगेच नाही ना जर टाकायची त्याच्यावरती.
तो कुठून आणलं?
मी
काय कमाय गेलती का काय?
कमवाय नव्हती गेली, मी साचून ठेवलेलं थोडं. अहो तुम्हाला माहित आहे का कसली भारी स्कीम काढली गुड्डू दादाने. मी बाराशे रुपये दिलत बरं का, त्यांनी मला दोन हजार रुपये दिलं.
हम्म.
आठशे रुपयाचा फायदा झाला आपला. गुड्डू दादाला कळलंच नाही.
अरे गुडू दादानी काय घरबिरी काय काढले का काय?
मला काय माहिती.
अरे माझं पैसे दिलं तुला दिलं, कुठून आणतय?
हो तात्या, कुठं अख्ख्या गावात पैसे वाटत हिंडताय?
कुठं म्हणजे मी ज्याचं घेतलं त्यालाच दिलंय.
अवे या गुट्टे दादाने तुम्हाला चुना लावलाय चांगला.
कसला?
अहो त्या आमच्या प- कुरकुऱ्यात गावलेले पैसे आहेत आम्हाला,
कोणतं?
ती तुम्हाला दिलेलं अख्ख्या गावात तुम्ही वाटताय ती.
नाही खरं तो.
अहो तुम्हाला चुना लावलाय. आणि मग मला तर पैसे भेटलो. मला पण भेटलो.
लका मला भेटलं नाही की.
ए, चल अयो पैसे हाना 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 हाना. पैसे दे, पैसे दे लवकर, पैसे दे, पैसे दे, पैसे दे लवकर.
ए काय करता रे?
हा बघा पैसे हिसकून घेतो या.
तुझ्याकडे कसं काय पैसे आले एवढं? बघू.
कुरकुऱ्यात भेटले ते.
कुरकुरत भेटलेत होय?
हा.
आला पैसे ते आपले पैसे नेते.
ए जपतो का जपतो का?
द्या की पैसे.
हा बारीक लाखान बोलतोय वर एवढा.
अ, आमचे पैसे आहे ते कुठे घेऊन चाललाय?
बापरे, अजून कोणाकडे आहेत पैसे?
काय माहिती.
कोणाकडे नाही ते. अहो आम्ही वाटून जाणार होतो.
अरे जपतो का तू?
द्या की.
घाबरे.
अहो, आमचे पैसे आहेत, आमचे पैसे आहेत द्या.
द्या.
बघ र मला.
अगो बाय, ह्या गुडू दादाकडे बघावंच लागल. तुम्हाला बी दिलत काय?
अयो, कळतं ते का तरी नकली इथं?
बघा ना, नोटा दिल्या का नाही?
हं? सगळं खरं पैसे घरातलं देऊन टाकलं.
अयो, आता चला ते गुडू दादाकडे बघू, चला लवकर.
तुम्हाला कळतं का नाही?
हे त्या तोंडावर मारते नेऊन.
होय ग लक्ष्मी, दिल्याच का ग तो पैसे त्या ह्याला गुड्डू दादाला?
नाही, आता देते की कुठू दादा आला की पैसे देते मी. मी पण दिल्यात पैसे, जवळ ठेवल्यात पैसे, देते आता आल्यावर.
होय दी बाया होत्याल तेवढंच तुला बी.
हा देते की, हा देते. आता पैसे देणार.
हे आजी, हे कुठून आली गे पैसे घेऊन?
अ, कर त्या गुडूनी दिल्यात.
अरे काय कुठून दिल्यात, सगळ्या खोट्या नोटा आहेत.
आ
कुठे बी ती काय फसून असलं. हा मग बघ बरं ती, हे काय चुरण बँक.
खोट्या नोटा आहे त्या? आता मला येत वेरा वाचायला डोंबाल.
मग सांगत होतो ना माझ्या बरं, थोडं वाचित जा, शिकवत होतो तुला खोटं खरं. घालवलं सगळं पैसे.
आता त्या गुड्ड्याचा मुडदा कसं बरं त्यो नेतोय बघते की मी त्याच्याकडं.
थांब मी बी बघतो, तुला काही कळा ना काय, थोडं ध्यान देत जा. गेलं सगळं पैसे.
आ मग तुला कळत नाही वे, तू तरी कुठं दे तू का लक्ष कधी?
बरं झालं बाय मी दिलं नाही तर पैसे.
थांब बघतो आता.
बरं दिलं नाही तर मी पैसे, नाही तर माझं बी असंच झालं असतं बघ. हा बरं झालं की मी दिलं नाही तर, मला दीदी म्हणती तू पण बरं झालं दिलं नाही तर ते.
बरं झालं बाई आता. आम्ही कुठं तुला सांगत होती तवा, ती चालती सांगायला तुला तात्याची बायको.
मग तीच पण ती म्हणली की त्यामुळेच मी दिलं नाही तर ती बरं झालं थांबली ती, माझं चांगलं झालं. नाहीतर हे तुझ्या मने असं चांदळ केलं असतं तर बघा.
बघ की ग आता हे वाचाय ना येणाऱ्याचा हे बघ फायदा घेतलाय त्यांनी.
हा म्हणून शिकायचं असतं ह्यासाठी थोडं शाळा.
पैसे म्हणजे हा अरे दर पैसे पैसे काय पैसे म्हणजे अरे हो तर अरे लय पैसा आहे आपल्याकडे.
अरे लय मोठा बंडल दिसतोय हा. हा लका लका का गुडू दादा?
कसे
आयला कधी गुडू दादा राव कापल्या करगळी मुतत नाही ना, आज डायरेक्ट पाचशेच्या नोटा देताय.
फेकतोय फेकतोय मी देतोय कुठला तवा.
हा
कस काय?
आयला गुडू दादा ह्या नोटा कसल्या आहेत त्या?
अरे कसल्या म्हणजे नोट आहे त्या बघ थोड्या दिवसांनी गावात नोट.
आहो एक बारक्या पोरांच्या कुरकुऱ्यात भेटतात असल्या नोटा, असले देताय होय नोटा?
अरे टाकून देऊ नाही का टगेस.
हा
अरे थोड्या दिवसांनी का नाही अशा रस्त्यावर नोटा अशा अशा हातारणार आहे मी रस्ते भरून अशा.
हा हो हातार चाल की, असल्या डुप्लिकेट नोटा हातार चाल की.
डुप्लिकेट नाही, अरे ह्या तुला दिसते डुप्लिकेट नोटा, पण ह्या डुप्लिकेट नोटांचं मी ओरिजिनल नोटा किती केल्यात बघायचं का तुला?
हा कशा?
घेऊ नको
हा मग ह्या द्या की.
ह्या नाही.
हा मग त्या देताय होय डुप्लिकेट नोटा?
अरे कमावल्यात कशा माहिती आहे का तुला?
हा
काय र देवा परमेश्वरा, हाडाची काड करून उन्हातानात जाऊन ही बकरी इकून मी त्याचं पैसे केलं होतं बघ ही लक्ष्मी.
आता तू आंधळ्यागत पैसे करती घेतीस कसं बी, सगळं नकलीच आहे त्या नोटा.
आता काय करू बाया, मला लिहाय
हा बघ.
करणार नाही
वाचा येत असतं तर नसतं केलं.
काय नाही, एक स्कीम आहे माझ्याकडे.
कसली?
काय तुझ्या कुठलं सुट्ट पैसे जेवढं आहेत का नाही तेवढं दे मला, मी तुला बंधन बंद्या नोटा देतो.
हा कसल्या नोटा आहे त्या बांड्या बघू.
बघ की हो पाचशेच्या नोटा आहेत त्या सगळ्या.
होय लय आहे त्या का?
हा लय आहे त्या.
आणि थांब तुला अजून एक दोन गिऱ्हाईक देते बघ.
हा, लय माणसं आहे ते आमच्या,
हा बोलो बोलो बोलो.
हा थांब.
लय माणसं आहे ते.
ए तात्या, तात्या कुठं ग गेला ह्यो?
होय, ही पेतळ कशाला?
अरे थांब की तुला सांगते, थांब की.
हा अयो
कुठनं आणलं पैसे का? पैसे देतो या. कुठनं आणलं? ए मुडद्या थांब, कुठनं पैसे आणले?
मावशी थांब, मावशी थांब.
काय रे?
माझ
ए ए असली नाटक असली नाटक करतोय, असली नाटक करतोय, हा असली नाटक करतोय,
थांब थांब मावशी,
अरे थांब, तू इकडे ये.
असली नाटक करतोय.
तो नाही नाटक करत, तू करतोय तू.
इथं इथं हाणायचं पगोळ करायचं नाही अजिबात.
हा नाटक तू करतोयच मुडद्या, सगळ्याला तू फसावलंयच हाय ना, हाय ना?
थांबा थांबा, ना नाही
हा हन, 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 हन.
ना ना थांबा.
सगळ्या अख्ख्या गावाला फसावलं आहे ना मुडद्यानं.
सगळ्या कांड मध्ये ह्योच सामील आहे.
हा सगळीकडं. हा
ह्यो टाक्या तुला काय अक्कल नाही करू.
ओय मी नाही.
टग्याला धरा, टग्याला धरा.
ओ
ना ना तुम्ही त्याला धरा, त्याला
मावशी थांब,
ओय ना ना ओय
धरा, मी ह्याच्याकडे बघती. हा का र?
चोपा चोपा याला.
होय ए सगळ्याला फसवत आलाय होय र?
अगं मावशी मी
पैसे
बस
काय नाही केलं पण.
काय काय कसं नाही केलं होय र?
बस नाना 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 बस थांबा
हा कसं नाही फसावलं?
अगं पण मावशी मी काहीच केलं नाही.
एक मिनिट थांबा. ना गरिबांनी तुझं काय बाबा दहा रुपये खाल्लं होतं का? मला खोटं पैसे दिलं
अरे कोणी दिलेत खोटं पैसे?
कोणी दिलं मला?
खोट खोट तर किती बोलतेस होय रे मुडद्या?
ना ना थांबा, तुम्ही नीट उभा राहा.
हा खोटं बोलायला कुठनं शिकलाच एवढा? ही काय आहे ही? ही काय आहे ही? ही काय आहे रे?
ना ना
काय आहे ही?
मला नाही माहित काय.
नीट चेक करा.
कोणी दिलंय ही? ही कोणी दिलंय?
अगं ही सगळा त्या सरकारचा दोष आहे, सरकारचा.
कसला इथं सरकार
हा
कुठल्या सरकारचा दोष आहे होय रे मुडद्या?
थांबा ना ना मरण बिरण ती आपा आपल्या.
हा कुठला सरकार?
सोड, सरकार
अहो ना ना ती सरकार डुप्लिकेट पैसे छापतोय, त्याला मी काय करू?
कसं छापतय, कसं छापतय, सोड मग, कसं छापतय.
तुझ्याकडेच बरं आलं होय रे? हा डुप्लिकेट पैसा.
ओ
हा
ना ना आपण ह्याला पोलिसाकडे देऊ.
बर.
ओ.
ह्याला बी घ्या, ह्याला बी घ्या,
हो
ओय ओय मला ना.
ह्याला बी घ्या, ह्याला बी घ्या. आ, काय झालं?
आपण काय नाही केलं बुवा.
अरे दम, ए दम, अरे दम.
तरी लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.